ईडी सीबीआयचा केला जटायू. आपल्या देशात कधी कोणाच्या अंगात शक्ती संचारेल सांगता येत नाही. सुप्रीम कोर्टाने ईडी सीबीआयची वाढलेली पिसे छाटली. अगदी जटायू करून टाकला. आता जटायू कोण होता हे सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. सीतामाईचे रावणाकडून हरण होऊ नये म्हणून जटायूने युद्ध केले. ईडी CBI मात्र नेमके उलटे काम करते. भ्रष्टाचारी बोगस बोक्यांचा सांभाळ करत भल्या माणसांना छळण्याचे पातक करत आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री व झारखंडचे मुख्यमंत्री यांना ऐन लोकसभा निवडणुकीत अटक केली. सर्व आरोपांची खातरजमा करून त्यांना सोडून देण्याची वेळ कोर्टावरच आली. या नसत्या उद्योगांनी ईडी CBI टाळूवर आपटले. ईडी CBI, निवडणूक आयोग, टॅक्सवाले या स्वतंत्र यंत्रणा आहेत, पण त्यांनी सरकारी चष्मे वापरण्याचे ठरविले, त्याला कोण काय करणार? टी. एन. शेषन नामक अवलियाला राजकारणी स्वप्नात सुद्धा घाबरत होते, कारण त्यांनी आदर्श आचारसंहिता ब्रह्मास्त्र म्हणून वापरले. त्याचा अनेक राजकारण्यांना फटका बसला. टी. एन. शेषन यांच्या बरोबरच आदर्श आचारसंहिता काळाच्या जबड्यात गडप झाली. ईडी CBI आपल्या वचनाला जागत नसल्यानेच सुप्रीम कोर्टाला पिसे छाटावी लागली. आपल्या गळ्यात सरकारी दोर अडकवून यंत्रणांनी स्वतःचे झासू करून घेतले, म्हणूनच सुप्रीम कोर्टाला हातोडा मारावा लागला. राजकारणी या यंत्रणा आपल्या मतलबासाठी वापरतात हे या अटकांवरूनच समोर आले आहे. आता सुप्रीम कोर्टाने दिल्ली व झारखंडमधील लोकसभा निवडणूक रद्द करून पुन्हा घ्यायची ताकीद निवडणूक आयोगाला द्यावी, कारण त्या राज्यांचे मुख्यमंत्री जेलमध्ये गेल्यानेच तेथे मुख्यमंत्र्यांचे उमेदवार पडले. आता मुख्यमंत्र्यांच्या अटका बेकायदेशीर ठरल्याने लोकसभा निवडणुकासुद्धा पुन्हा घ्याव्यात. सरकारी यंत्रणांच्या नावाखाली कटकारस्थाने सिजण्याचा नवा फंडा हिंदुस्थानात उदयाला आला आहे. आपला देश अनेक संकटांनी ग्रस्त असतानाही राजकारण्यांनी आपला देशच विक्रीला काढला आहे. लाज लज्जा सोडून कायदे घटना पायदळी तुडविण्याचे प्रकार योग्य नाही. आपण महासत्ता झाल्याचे जगात दाखले दिले जातात, त्यातून संदेश काय जातो याचे भान कोणीच ठेवत नाही. कोर्टाने आता खरेच सगळ्यांचा जटायू केला पाहिजे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.